कान्या आलेले सगळे शेतकरी दिव्यांग बांधव मच्छीमार बांधव बांधव आणि सगळ्या अभूतपूर्व अशा विचार मंचावर उपस्थित असलेले ज्यांच्या माध्यमातून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित झालो हो। आहोत असे शेतकऱ्यांचे नेते आमचे बंधू आदरणीय बचू कडू आमचे शेतकरी चळवळीचे ज्येष्ठ मार्गदर्शक ज्यांची हयात पूर्ण चळवळीमध्ये गेली असे माजी आमदार आणि शेतकऱ्यांचे अभ्यासू नेते माननीय वामनरावजी चटक राजूजी शेट्टी प्रकाशजी पोहळे देशोन्नतीचे मुख्य संपादक महादेवरावजी जानकर माजी मंत्री माजी आमदार त्याचबरोबर किसान सभेचे डॉक्टर अजितजी नवले आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले क्षीरसागर साहेब आहेत किरणजी ठाकरे आहेत ज्यांनी भाषण केलं ते आमचे गुरुजी आहेत आणि या विचार मंचावर उपस्थित असलेले सर्वच कराळे गुरुजी आणि मोठ्या संख्येनं जमलेले सगळे आमचे शेतकरी बांधव या देशाला स्वातंत्र्य मिळालं ते बाजारातून मिळालं नाही ते आंदोलनातून मिळालेलं ही गोष्ट लक्षात ठेवा आंदोलनातून लढ्यातून स्वातंत्र्य मिळालेलं आहे आज महाराष्ट्रातल्या गावघड्यातला सामान्य शेतकरी हा मरणाच्या दारात उभा आहे जाती जाती धर्माधर्मात भांड लावण्याचा प्रयत्न होतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जातीच्या मोर्चात मोठ्या संख्येने लोक जातात धर्माच्या मोर्चात मोठ्या संख्येने लोक जातात पण स्वर्गीय शरद जोशींनी दाखवून दिलं या महाराष्ट्राला या देशाला की शेतकऱ्याच्या मुद्द्यावर सुद्धा लाखो लोक एकत्रित येतात क्रांती सूर्य महात्मा फुल्यानंतर स्वर्गीय शरद जोशी नंतर साहेबांतर पुन्हा एकदा बच्चू भाऊ आहोत एकत्र आहोत ही चा एक अभूतपूर्व गोष्ट या ठिकाणी होते लक्षात ठेवा आम्ही वेगळ्या वेगळ्या भागात जण लढतो पण शेतकऱ्यांची सगळ्यांची शेत वज्रमुठ एका ठिकाणी आणण्याचं काम बच्चू भाऊंनी केलेलं आहे आणि हा मोर्चा अशा ठिकाणी थांबवलेला आहे की समृद्धी बंद हैदराबाद जबलपूर बंद सगळे रस्ते या ठिकाणी बच्चू फार सर्वेक्षण केलेलं दिसत या रस्त्याचं कारण हा स्पॉट असा निवडला की इथून एकही गाडी इकडची तिकडे होणार नाही लक्षात ठेवा आज सरकारचं नाक दाबल्याशिवाय सरकार तोंड उघडत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा त्याची माय त्याला दूध पाजत नाही मी सुद्धा चळवळीमध्ये गेल्या बावीस वर्षापासून काम करतो स्वर्गीय शरद जोशींच्या विद्यापीठातून आम्ही घडलेले कार्यकर्त्या शिबिरातून आणि सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मी या महिन्यामध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा दरवर्षी बुलढाण्याला काढतो पण बच्चू आंदोलन आलं म्हणून तो मोर्चा आम्ही पुढे ढकलला आणि याच आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी आलो पाहिजे असा आमचा आग्रह होता तुकड्या तुकड्यात भांडण्यापेक्षा एका ठिकाणी येऊन लढलो तर आपली ताकद सगळ्यांची मोठी होईल भावन्ड आज सोयाबीन आपलं साडेतीन चार हजाराने विकला जाते सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पाचे रुपये पंधराशे रुपये दोन हजार रुपये सोयाबीनचा एका क्विंटलचा उत्पादन खर्च आहे साडेसात आठ हजार रुपये आणि बाजारात भाव मिळतो आहे तीन हजार पंधराशे साडेतीन हजार रुपये भावन्ड कापसाची पण तीच अवस्था आहे मला माहिती आहे कुठं पाचशे न विकल्या गेलं कुठं हजार न विकल्या गेलं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भावात विकल्या गेलं लक्षात घ्या जातीचा मोर्चा निघाला की सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येत मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला तुम्ही इथं काय येऊ शकत नाही हा सरकारला ना आमचा सवाल आम्ही तुमच्या दारात येणार नाही तुम्हाला शेतकऱ्याच्या दारात नागपूरच्या देशावर चर्चा करायला हे ठामपणे आम्ही तुम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगतो ते काय सांगतात पवन पुणे साहेब हे आले नाही ते चर्चेला आले नाही आम्ही चर्चा ठेवली होती अरे एक वर्ष झालं विधानसभेची निवडणूक होऊन पण तुम्ही कर्ज मुक्ती करायला तयार नाही आम्ही कर्ज माफी मागायला आलो नाही आम्ही भीक मागायला आलो नाही आम्ही कर्ज मुक्ती मागायला आलोय माफी नाही आणि सोयाबीनला जर तुम्हाला भाव देता येत नसेल सोयाबीनचा भाव हा तेरावर कमी आणि डीओसीच्या निर्यातीवर जास्त अवलंबून असतो डीओसी म्हणजे सोयाबीन चार वर्षापूर्वी सोयापीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन होती त्याच्यानंतर निर्यात झाली नाही या देशामध्ये शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होत त्याच्यातून एक किलो सोयाबीन क्रश केले की अठरा टक्के तेल निघतं ब्याऐंशी टक्के डीओसी निघते आपल्या देशामध्ये शंभर लाख मेट्रिक टन डीओसी तयार होत असताना पासष्ट लाख मेट्रिक टनाची आपल्याला गरज आहे उरलेली डीओसी परदेशामध्ये निर्यात करा बरोबर सोयाबीनचे भाव आठ हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही ही सरकारनं आमची मागणी आहे कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे कापसाच्या गाठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे अरे हराम तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालाय आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये सोयाबीन मध्ये लुटलं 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 आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालाय तो आमचा नैतिक अधिकार आहे आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही बच्चू भाऊ मला असं वाटत या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी महाराष्ट्रातली नंबर एक ची संघटना होऊ शकते एका एका गावात शंभर शंभर बिना लग्नाचे तुम्हाला साहेबांची शरद जोशी साहेबांनी घोषणा दिली साहेबाची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती आता शेतकऱ्याची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती तुमच्या सोयाबीनला भाव नाही तुमच्या कापसाला भाव नाही म्हणून तुमची ही भावांना अवस्था आहे चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरी जाती नाका नाकार बरे असली रंगाण सावळी असली दुकानदाराला व्यापरायला जाते आणि तीन नंबर राहिलाशाला गाळा आम्हाला म्हणजे लेखरू बी मरकुड पोरगी बी मरकुडी नवरा बी मरकुडा आणि त्याचं लेखरू बी मरकुड अशी आपली अवस्था आहे लक्षात ठेवा आपला खेड्यातला पोरगा कोणत्या तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकेट घालून जाऊन सांगितलं मग बंबई शाळेला अरे तू गालफर सांगते तू अमरावतीतून आला का ही आमची अवस्था आहे मग ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिक दृष्ट्या संपन्न व्हावं लागेल आम्ही भीक मागायला नाही आम्ही आमचा हक्क मागायला आलोय सरकारला वाटत असेल की आमच्याकडे मेजॉरिटी आहे आमच्याकडे बहुमत आहे या शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतं बहुमत मोठा नाही ही गोष्ट लक्षात ठेवा गावभरातला शेतकरी हे आमचं बहुमत आहे आणि तुम्ही काय म्हणता अरे नेपाळमध्ये जसं मंत्र्याला तुडू तुडू हाणलं ना अरे नेपाळ नेपाळचे मंत्री मित्री देश सोडून पळून गेले लक्षात ठेवा मी तर बच्चू भाऊ ना म्हणेन नागपूर नंतर मुंबईत ठेवा हा मुंबई आणि महाराष्ट्रातून त्याच्याशिवाय आपल्या समोर पर्याय नाही जर आपल्याची सरकार नीट वागणार नसेल या सरकारच्या उरावर बसावं लागेल माझ्यावर शंभर पोलीस केसेस आहेत तुम्ही मनसांना काय खिसे बिसे कापतो काय लोकांचे नाही जो जो गडी मस्ती आला जो जो माझावर आला त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या बावीस वर्षापासून आम्ही केलं या विचार मंचावर बसलेल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर केसेस पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण पर नागपूर मध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाही ही वर्ष आम्ही मरायला आलेलो आहे आम्ही आत्महत्या करून मरणार नाही ना मरता क्या नाही करता अरे आम्ही तसेच मरायला आले आम्ही असे मरणार नाही तुमच्या सारखे पाचदा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा आणि आम्ही काही फक्त बच्चन नाही नुसतं भाषणबाजी वाले लोक नाही जो बोलता लोकांना लक्षात ठेवा मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की लोक म्हणायचे की शेतकऱ्याचं मजबूत संघटन होऊ शकत नाही पण आज तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिलं की शेतकरी सुद्धा एका झेंड्याखाली एकत्र येऊ शकतो पक्षाच्या झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ हा नारा गावागावामध्ये आपल्याला द्यायचा आहे आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही इथून पुढे मरायचं नाही किती संकट आलं तरी मरायचं नाही जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा पण आता माग हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही लक्षात ठेवा आपल्याला रोजच इथं भाषण करायची असं वाटतय मला यांच्या सगळ्यांच्या अंदाजावरून आज बोललो उद्या काय बोलायचं थोडं थोडं शिल्लक ठेवू जे नेते बोलणार आहेत तुम्हाला सगळ्यांना सांगतो युद्ध आणि लढाई करताना नेत्याचा आदेश शीर्षावंदी असतो जे काही सगळे आपले नेते इथे जमलेले आहेत यांचा जो आदेश आपल्याला येईल त्या आदेशाचं पालन आपल्याला करायचं आहे घरी काय आपल्याला काम आहे का काहीच काम नाही आणि बरेच जण तर काहून कदरून इथे आलेले आहेत बरोबर आहे की नाही घरी बायकोला फोन करून सांगा आलं तर कर्जमुक्ती घेऊन येईल नाही तर वापस येणार नाही आज घरी फोन करून सांगा आणि आता कस सरकार चर्चेला येत नाही ते आपण सगळे मिळून बघूच तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो भाऊंनी महाराष्ट्रामध्ये फिरून शेतकऱ्यामध्ये जागृती केली तिथे जमलेल्या प्रत्येकाने हातभार लावला या चळवळीला आणि एवढी मोठी ताकद तयार झाली ही एकजूट झालेली वज्रमूड भावांना मोडू देऊ नका आज दुपारी मी बच्चू भाऊ सोबत एका ट्रॅक्टर मध्ये त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये होतो वर्धा जिल्ह्यामध्ये एक आमची फाटक्या साडीतली महिला आली आणि बच्चू भाऊंच्या जवळ जाऊन त्या महिलेने सांगितलं त्या महिलेने आपला पदराचा तुकडा फाडला आणि या बच्चू भाऊच्या हातामध्ये हे कफन हिरव्या रंगाचं बांधून सांगितलं बच्चू भाऊ माझी तुम्हाला शपथ आहे कर्जमुक्ती घेतल्याशिवाय वापस यायचं नाही हे वचन साडीचा ठेवा माझ्या डोळ्यात पाणी आलं बच्चू भाऊच्या वेळात पाणी आलं ही काही साधी सोपी गोष्ट नाही त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये जस आपलं सैन्य इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलं लक्षात ठेवा जिथं जिथं राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो तिथं तिथं कुणीतरी एक एक युगपुरुष जन्माला येत असतो लक्षात ठेवा पूर्वीच्या काळामध्ये अरे इंग्रज माजले म्हणून महात्मा गांधी भगतसिंग सुखदेव राजगुरूचा जन्म झाला जिथं जिथं इंदिरा गांधीने आणीबाणी लावली म्हणून लोकनायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाचा जन्म झाला लक्षात ठेवा आणि दोन हजार चौदा ला जे सरकार आलं ते असं नाही आलं अन्न केलं म्हणून केजरीवालचा जन्म झाला मुख्यमंत्री सत्ता परिवर्तन झालं आंदोलनामध्ये सत्ता परिवर्तन करण्याची आहे हे सरकार माझलं म्हणून युग पुरुष म्हणून हे ने सगळे नेते इथं आता जन्माला आलेले आहेत लक्षात ठेवा आपल्याला सगळ्यांना एकजुट व्हायचंय राह मे खत्रे ठरता कोण हे मी दरवर्षी स्वायबीन कापसाचं आंदोलन हाती घेतो पण आम्ही विदर्भापुरतं भागा आंदोलन करतो दरवर्षी मोर्चे काढतो आंदोलन करतो, करतो या वर्षी आपण जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद सोयाबीन कापसासाठी आणि कर्जमुक्तीसाठी लावू राहरे ठरता कोण आहे माफ कल किंवा आज आज डरता कोण आहे तर लष्कर के मुकाबिल मग अकेला मगर फैसला मैदान मे होगा मरता कोण आहे फैसला मैदान मे होगा मरता कोण आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र